शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, हा बिझनेस भारतामध्ये अजून कुणीच सिरियसली सुरू केला नाही. पण जर तुम्ही हा फ्युचरिस्टिक बेवरेज बिझनेस सुरू केला तर तुम्ही होऊ शकता भारताचे नंबर वन सेलर. स्वागत आहे तुमचं आमच्या शंभर दिवस शंभर बिझनेस आयडिया सिरीजच्या सोळाव्या एपिसोडमध्ये.
आजची बिझनेस आयडिया आहे फ्युचरिस्टिक बायोडिग्रेडेबल बेवरेज पॅकेजिंगची. प्लास्टिक पोल्युशन इतकं वाढत चाललंय की येणाऱ्या काळात प्लास्टिक बॉटल पूर्णपणे बंद केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळे या बायोडिग्रेडेबल पेपर बॉटलला आता प्रचंड मागणी असणार आहे.
समजून घेऊयात हे बिझनेस मॉडेल. रिसायकल पेपर पल्पला थ्री डी मोल्डिंग मशीन मधून बॉटलचा शेप द्यायचा. नंतर त्यात बायोपॉलिमर प्लांट बेस्ड कोटिंग लावायचं, ज्यामुळे ते लीक होणार नाही. मग हॉट एअर चेंबर मधून ड्राय करून केमिकल फ्री इंकने प्रिंट करायचं. पूर्ण प्रोसेस बायोडिग्रेडेबल असणार आहे.
जाणून घेऊया याचं कॅल्क्युलेशन. एक बॉटल बनवायला तुम्हाला आठ ते दहा रुपये लागतात आणि तुम्ही ती बॉटल वीस ते तीस रुपयापर्यंत सहज विकू शकता. सेटअप कॉस्ट बद्दल विचाराल तर हा बिझनेस पंचवीस ते पन्नास लाख रुपयांमध्ये सुरू होऊ शकतो.
इंडियामध्ये तर याला प्रचंड मागणी असेलच, पण एक्सपोर्ट केला तर युरोप, युएसए आणि जपानमध्ये सुद्धा चांगला स्कोप आहे. ग्लोबली हे मार्केट तीनशे पन्नास बिलियन डॉलर्स इतकं मोठं आहे.
टार्गेट कुणाला करायचं तर bottle brands, milk dairy producers, juice makers, airline, railway, hotel आणि कॅफेज यांना टार्गेट करायचं. अशा सॉलिड आणि भन्नाट बिझनेस आयडियासाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.